बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
तंत्रज्ञानाचा वापर करून सर्वसमावेशक विकास साधण्याच्या दिशेने सिंधुदुर्ग जिल्हा महत्त्वाचे पाऊल टाकत आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात नीती आयोगाचे सदस्य जिल्ह्याला भेट देऊन तेथे विकसित करण्यात आलेल्या कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित मॉडेलचा प्रत्यक्ष अभ्यास करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या उपक्रमासाठी दिलेले प्रोत्साहन आणि सर्वतोपरी सहकार्य अत्यंत मोलाचे आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच हे मॉडेल प्रभावीपणे विकसित होऊ शकते. जिल्ह्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी ही मोठी झेप ठरणार आहे. मार्व्हल यांनी विकसित केलेले हे मॉडेल अत्यंत यशस्वी ठरले असून लवकरच ते देशभरात स्वीकारले जाणार आहे. भारतातील पहिले असे ए I Sindhudurg model बनविण्याचा मान आपल्या जिल्ह्याला मिळत असल्याचा आम्हाला अभिमान असल्याची प्रतिक्रिया पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केली. ए आय मॉडेलचे फायदे असे असतील. जिल्हा प्रशासनाच्या विविध योजनांचा अचूक व वेगवान आढावा घेता येणार. शेतकरी, विद्यार्थी, उद्योग क्षेत्र व सामान्य नागरिकांना तंत्रज्ञानाद्वारे थेट लाभ मिळणार. भविष्यातील विकास आराखड्यांसाठी डेटा आधारित निर्णय प्रक्रिया अधिक मजबूत होणार. सिंधुदुर्गाचा राष्ट्रीय स्तरावर गौरव. ए आय तंत्रज्ञानाचा उपयोग करून सिंधुदुर्ग जिल्ह्याने तयार केलेले हे मॉडेल आता राष्ट्रीय पातळीवर स्वीकारले जाणार आहे. नीती आयोगाचे सदस्य या भेटीत स्थानिक स्तरावरील अंमलबजावणीचा सखोल आढावा घेणार आहेत. या भेटीमुळे सिंधुदुर्गाचा नाविन्यपूर्ण उपक्रम देशभरात पोहोचणार असून जिल्ह्याच्या विकासात प्रवासात एक नवे पर्व सुरू होणार आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.